महाराष्ट्र नवनिर्माण सेना संलग्न राजे ग्रुप तालुका मंडणगड आयोजित शिमगा पालखी महोत्सव दोन हजार पंचवीस. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मंगळवार दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ठीक चार वाजता शिमगा पालखी महोत्सव परकार कॉम्प्लेक्स पंचायत समितीसमोर साजरा होणार आहे. तसेच शिमगा पालखीसाठी अन्नदान व खास आकर्षक शिवकालीन ऐतिहासिक मैदानी खेळ खेळले जाणार आहेत. याचे आयोजन महाराष्ट्र नवनिर्माण सेना माजी तालुका उपाध्यक्ष श्री मंगेश भाऊराव दळवी हे व त्यांचे सहकारी करतात. स शुभसंभावी नागरिकांनी अगत्यपूर्वक उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आयोजन आयोजकांकडून सांगण्यात आले आहे. यामध्ये तालुक्यातील आठ ते दहा पालख्या सहभागी होतात. प्रत्येक सहभागी होणारी पालखी आपली नृत्यकला दाखवून भक्तांना आकर्षित करते. शिमगा पालखी महोत्सवामुळे नागरिकांना एकच ठिकाणी सर्व पालख्यांचे दर्शन घेता येते. या ठिकाणी पालख्या एकत्र येऊन ढोलताशांच्या गजरांमध्ये संपूर्ण मंडणगड तालुका वाद्यमय वातावरणात दुमदुमून जातो. शिमगा पालखी महोत्सवाची प्रथा कायमस्वरूपी चालू ठेवल्याबद्दल मनसे माजी तालुका उपाध्यक्ष श्री मंगेश भाऊराव दळवी यांचे सर्व स्तरांवरून अभिनंदन होत आहे.